नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. गरीब आई-वडील आपल्या मुलांचा चांगला सांभाळ करण्यासाठी, त्यांना चांगलं शिक्षण देण्यासाठी दिवस रात्र काबाड कष्ट करतात. मात्र आपल्या मुलींची फी भरण्यासाठी एक पती पत्नी चक्क पॉर्न ॲपवर आपल्या शारीरिक संबंधाचं लाईव्ह स्ट्रीमिंग करत असल्याचं उघड झालंय. या प्रकरणानं संपूर्ण देशाला हादरवून सोडलंय, तर तपास करणारे पोलीसही चक्रावून गेलेत. ही घटना हैदराबादच्या अंबरपेठ येथील मल्लिकार्जुन नगर परिसरात घडली. या परिसरात राहणारं एक मध्यमवर्गीय दाम्पत्य अनेक दिवसांपासून या अजब व्यवसायातून पैसे कमावत होतं. मिळालेल्या माहितीनुसार यातील पुरुष हा रिक्षा चालक आहे. मात्र त्याच्याकडे त्याच्या रिक्षा व्यवसायातून मिळतील यापेक्षा अनेक पटींनी जास्त पैसे येत होते. यावरूनच त्याच्या या कामाचा संशय पोलिसांना आला. पोलिसांनी ते राहत असलेल्या घरावर धाड टाकली. त्यावेळी घरातून हाय डेफिनेशन कॅमेरासह लाईट, इंटरनेट केबल अशी अनेक उपकरणं जप्त करण्यात आली. याच कॅमेराच्या माध्यमातून हे दाम्पत्य शारीरिक संबंधाचं लाईव्ह स्ट्रीमिंग आणि व्हिडिओ रेकॉर्ड करायचं. एक लाईव्ह स्ट्रीमिंग प्रत्येकी 2000 रुपयांना तर रेकॉर्ड केलेला व्हिडिओ 500 रुपयांना विकला जायचा आणि त्यामुळे अल्पावधीत या दाम्पत्याकडे भरपूर पैसे आले. हे सगळं एका पॉर्न ॲपच्या माध्यमातून सुरू असल्याची माहिती समोर आली. मात्र या पती पत्नीने इतक्या टोकाचं पाऊल उचलण्याचा निर्णय का घेतला हा प्रश्न सर्वांनाच पडला असेल. त्याचंच उत्तर ऐकून कुणालाही आश्चर्याचा धक्का बसेल. या दाम्पत्याला दोन मुली आहेत. दोन्ही मुली अभ्यासात प्रचंड हुशार आहेत. त्यापैकी एक बीटेकच्या दुसऱ्या वर्षात शिकते, तर दुसरीनं नुकतंच इंटरमिडिएट परीक्षेत 470 पैकी 468 गुण मिळवले आहेत. ती कॉलेजच्या प्रवेशाची तयारीही करत आहे. त्यातच या प्रकरणातील आरोपी पुरुष हा आजारी असून आजारपणासाठीही त्याच्याकडे पैसे नव्हते. त्यामुळेच आजारपणासाठी आणि मुलींच्या कॉलेजची फी भरण्यासाठी या गैरमार्गानं पैसा कमवण्याचा निर्णय पती पत्नीनं घेतला व घरामध्येच सर्व सेटअप करत हा अश्लील प्रताप सुरू केला. या प्रकरणी पोलिसांनी घरावर धाड टाकून व्हिडिओ बनवण्यासाठी वापरलं जात असलेलं साहित्य जप्त करत आरोपी पती पत्नीला अटक केली. अश्लील व्हिडिओ बनवताना हे दोघेही मास्क घालून आपली ओळख लपवण्याचा प्रयत्न करायचे. मात्र अखेर पोलीस त्यांच्यापर्यंत पोहोचलेच. केवळ रिक्षावर उदरनिर्वाह करणाऱ्या कोणत्याही रिक्षा चालकापेक्षा खूप जास्त पैसे या दाम्पत्याकडे येत होते आणि त्यातच अशा पद्धतीनं ऑनलाईन अश्लील व्हिडिओ पुरवणारं रॅकेट कार्यरत असल्याची माहिती स्थानिक पोलिसांना गुप्त माहितीद्वारे मिळाली होती आणि त्यामुळे टास्क फोर्सनं दाम्पत्याच्या घरावर धाड टाकून त्यांना अटक केली. दरम्यान या प्रकरणानंतर जे लोक हे व्हिडिओ खरेदी करायचे आणि अशांचाही तपास सुरू असून अनेकांना नोटीस बजावण्यात आली आहे. तर या प्रकरणानंतर अश्लील चाळे करून त्यांचे व्हिडिओ पॉर्न ॲपवर आणि साईटवर अपलोड करणारे रॅकेट्सच देशभरात कार्यरत असल्याची माहिती आता समोर आली आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.